बाहेर पाऊस पडायला सुरुवात झाली की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना एकच पदार्थ आठवतो, तो म्हणजे कांदा भजी. चला तर आज आपण आपल्या चॅनलवर छान अशी कुरकुरीत कांदा भजी कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. खूप छान ही भजी होतात, कुरकुरीत, एकदम झटपट आणि खायला पण खूप चविष्ट. चला तर मग रेसिपी पाहूया. काही टिप्स पण मी सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये मी एक कप बेसन टाकलेलं आहे. हे मार्केटचं पॉकेटवालं बेसन आहे. तुम्ही या ठिकाणी चणाडाळ दळून घरी ते पण बेसन पीठ वापरू शकता. त्याच कपाने मी अर्धा कप कांदा घेतलेला आहे. कांदा असा चौकोनी कापून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पातळ पण कापून घेऊ शकता. एक अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. फ्रेश अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याचसोबत यामध्ये एक चमचा जिरे टाकलेले आहेत. तुम्ही जिरे असे अवश्य टाकून बघा, खूप छान चव येते. आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडरही वापरायची नाही आहे किंवा मिरची अशी बारीक कापूनही वापरायची नाही आहे. तर यामध्ये आपण पेस्ट टाकणार आहोत. हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे एकदा आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भज्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही भिजवायचं आहे आणि जास्त पातळही नाही भिजवायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं भज्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. मला अजून आवश्यकता वाटते पाण्याची, त्यामुळे मी पाणी टाकलेलं आहे. एकूण मला अर्ध्या कपाच्या थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त पण लागू शकतं. पाणी हे बेसन कोणतं वापरताय त्यावर अवलंबून आहे. यामध्ये आपण रवा वापरणार नाही आहोत किंवा तांदळाचं पीठही नाही आणि खाण्याचा सोडाही नाही, तरी ही भजी खूप कुरकुरीत आणि चविष्ट होतात. कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर आहे. भजे तळताना गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्यातलं एक चमचा तेल आपल्याला आपल्या भज्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यामुळं काय होतं की भजे छान कुरकुरीत होतात.
ते पुन्हा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी इथे चमच्याने भजे सोडून घेत आहे. मी दोन्ही पद्धत तुम्हाला दाखवत आहे. जर तुम्हाला चमच्याने भजे सोडायची वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने सोडून घ्या, नाही तर हाताने सोडलं तरीही चालेल. मी दोन्ही पद्धती ते दाखवलेली आहे. भजे चांगले व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हाताला भाजणार नाही याची काळजी घेऊन भजे सोडायचे आहेत. भजे सोडताना गॅसची फ्लेम हाय करायची आहे, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि मग भजे सोडायचे आहेत. भजे सोडल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे आणि भज्यांच्या वर जो फेस दिसतोय तो हलकासा कमी झाल्याच्या नंतरच त्याला झाऱ्या लावायचा आहे, कारण भजी अशी तळाशी चिटकून बसतात, मग ती निघणार नाहीत त्यामुळे. आता हे पहा, मी पलटून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडने भजे छान असे लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा भजे ट्राय करा, माझी खात्री आहे की ते तुम्हाला खूप आवडतील. हे पहा किती छान असे भजे आपले झालेले आहेत आणि यासोबत मस्त असा गरमागरम चहा किंवा यासोबत मिरची तळलेली खूप छान लागते. नक्की हा या पावसाळ्यामध्ये बेत बनवा. भजे झालेले आहेत, आता हे आपण काढून घेऊया. व्हिडिओ आत्तापर्यंत थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, मग नाहीतर तुम्ही विसरून जा. आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका, त्यामुळे नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. या भज्यासोबत खिचडी जर असेल तर अजूनच मजा येईल. खिचडीची व्हिडिओ मी व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवर लावते, तुम्ही नक्की पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, नक्की पहा. खिचडी आणि भजे मस्त बेत होतो, किंवा तुम्ही चहासोबत जरी हे भजे खाल्ले तरी खूप छान लागतात. भजे मी आता झालेले आहेत, काढून घेते आणि तुम्हाला मी ते सर्व करून दाखवते. भजे काढून घेतलेले आहेत, आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये मी भजे सर्व करून घेतलेले आहेत. तुम्हाला आतून भजे कसे झालेले आहेत ते दाखवते. हे पहा किती छान भजे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत. आपण यामध्ये सोडा, रवा, तांदळाचं पीठ कशाचाही वापर न करता खूप छान अशी भजी झालेली आहेत. नक्की एकदा ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.